जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील दलेलपूर येथील बालक बिबट्याच्या हल्ल्यात ठार. याबाबत सविस्तर वृत्ताचे की, नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील दलेलपूर येथील अनिल करमसिंग तडवी राहणार सरदार नगर तळोदा, हा दोन डिसेंबर रोजी सायंकाळी सात ते साडेसात वाजेच्या सुमारास दलेलपूर येथील नारायण माळी यांच्या उसाच्या शेतातील झोपडीत असताना त्याचे वडील करमसिंग तडवी व आई जलेबीबाई करमसिंग तडवी व त्यांच्यासोबत गावातील दोन मजूर, असे नारायण माळी यांच्या शेतला लागून असलेल्या शेतातील कापसाची वेचणी करत असताना अचानक बिबट्याने हल्ला करून गंभीर दुखापती करून जखमी केल्याने त्यास बिबट्यापासून सोडविण्यास त्याच्या नातेवाईकांनी प्रयत्न केले व जखमी अनिल तडवी यास तळोदा उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले असता डॉक्टर संजय पटले यांनी तपासणी करून सायंकाळी साडेसात वाजता मयत घोषित केले. याबाबत तळोदा पोलीस ठाण्यात दिलवरसिंग तडवी यांनी खबर दिल्याने सदर घटनेबाबत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. नंदुरबार जिल्ह्यात पुन्हा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यूच्या घटनांनी सुरुवात केली असून मागील गेल्या एक ते दोन महिन्यापासून बिबट्याच्या हल्ल्यामध्ये वनविभागाने बंदोबस्त केल्याने काहीसा बंदोबस्त झाल्याने बिबट्यांचे हल्ले थांबले होते. परंतु आज पुन्हा एक ते दीड महिन्यानंतर नंदुरबार जिल्ह्यात पुन्हा बिबट्यांच्या हल्ल्यांना सुरुवात झाल्याची सायंकाळी घटना घडली आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यात पुन्हा बिबट्याचे थैमान सुरू झाल्याचे चित्र दृष्टी पडत आहे. या संदर्भात नंदुरबार वन विभागाने बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.